या निवडणुकी मुंबईच्या खास करून होत असताना एक असं केलं जाते, भाजपकडनं म्हटलं जात आहे की शिवसेना मामू फॅक्टरवरती काम करत आहे, म्हणजे मराठी आणि मुस्लिम आणि मुसलमान महापौर बसवणार आहे. आणि शिवसेना म्हणते की दोन गुजराती निवडणूक मुंबई ताब्यात घेण्यासाठी चाललेली आहेत, गुजरात मुंबई मुंबईपासून महाराष्ट्र तोडण्याचा जुना डाव आहे, गुजरातला जवळ करायचं आहे म्हणून बुलेट ट्रेन वगैरे वगैरे सगळं. या दोन नॅरेटिव्हच्या वॉरकडे तुम्ही कसं पाहताय?
कधी कधी उद्धवजी इतकं बाळबोध बोलतात की त्याला काय उत्तर द्यावं समजत नाही. म्हणजे आता मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती इतका बाळबोध बोलतो, पण मी त्याच्यावर नंतर येतो. मुळामध्ये आपण जर बघितलं तर दोन गुजराती दोन गुजराती, एक गोष्ट त्यांनी लक्षात घेतली पाहिजे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे जन्माला गुजरातमध्ये आले, ते खासदार उत्तर प्रदेशाचे आहेत आणि देश चालवत आहेत दिल्लीहून. ही क्षमता त्यांची आहे. आणि काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत कुठेही नरेंद्र मोदीजी गेले तरी पन्नास हजार लोक किमान जमा होतात. याला लीडरशिप म्हणतात. घरी बसून तयार होत नाही लीडरशिप, जनतेत जाऊन करावी लागते लीडरशिप. आणि त्यामुळे त्यांना लोक प्रेम करतात, त्यांना रिस्पॉन्स देतात. याची असूया का वाटावी? अरे तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठी लाईन ओढण्याचा प्रयत्न करा ना. एवढं असूया आपल्या मनामध्ये ठेवून अशा प्रकारे बोलायचं, या गोष्टीला काही अर्थ नाही.